अंकलगी तालुका जत जिल्हा सांगली येथील गावातच मटका दारू व्यवसाय बिनधास्त सुरू, उमदी पोलिसांचे अक्षम्य दुर्लक्ष. अंकलगी गावातल्या बसस्थानक परिसरात गुटखा, मटका, बियर, देशी दारू व अनेक अवैध धंदे दिवसेंदिवस बिनधास्त सुरू असून त्याचा थेट फटका युवक आणि शालेय विद्यार्थ्यावर पडत आहे. बसस्थानक परिसर हे गावातील प्रमुख ठिकाण असून याच ठिकाणी सर्रासपणे हे पदार्थ विकले जात असल्यामुळे ग्रामस्थात मोठा संताप व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार काही ठराविक व्यक्तींचा या धंद्यावरती मक्तेदारी असून त्यांना कोणाचाही धाक राहिलेला नाही. काही दुकाने आणि गुप्त ठिकाणी गांजाही मिळत असल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. गुटख्याच्या विक्रीवर बंदी असतानाही दुकानदार खुलेआम हे पदार्थ विकताना दिसतात. मटक्याचे जाळेही गावातील अनेक भागात पसरलेले असून रोज हजारो रुपयाची उलाढाल केली जात आहे. विशेष म्हणजे बसस्थानक परिसरात हे सगळं सुरू असूनही याकडे पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसत आहे. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हे गाव येते, मात्र या अवैध धंद्यावर नियंत्रण आणण्यासाठी कुठलीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. गावातील अनेक सुजाण नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी करूनही या धंद्यावरती कारवाई होत नसल्याने पोलीस प्रशास प्रशासनाच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त होताना या ठिकाणी दिसत आहे. या सर्व प्रकारामुळे गावातील तरुण पिढी वाया जात असून समाज गैरप्रवृत्ती वाढत चाललेल्या आहेत. त्यामुळे सांगली जिल्हा पोलीस प्रमुखांनी तातडीने याकडे लक्ष देऊन या अवैध धंद्याचा पर्दाफाश करावा अशी मागणी या गावातील अनेक नागरिकांनी केली आहे.